महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगमंत्री उदय सामंत हे सध्या दावोस येथे सुरू असलेल्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये सामील झालेले आहेत. या परिषदेला जाण्या अगोदरच देवेंद्र फडणवीस आणि उदय सामंत यांनी महाराष्ट्राला ग्वाही दिली होती की लवकरच महाराष्ट्रामध्ये दावोस येथील या आर्थिक परिषदेनंतर मोठी गुंतवणूक आणण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करत आहोत. नव्हे तर आम्हाला खात्री आहे की या परिषदेमध्ये महाराष्ट्र सहभागी झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये नक्कीच मोठी परकीय गुंतवणूक येणार आहे. यावर बोलत असताना उद्धव ठाकरे यांनी नेहमीप्रमाणेच टोमणा मारलेला आहे. आता उद्धव ठाकरे नेमकं काय बोललेले आहेत आणि उद्धव ठाकरे जे काही बोललेले आहेत ते त्यांच्यावरच कसं उलट लागू पडतंय किंवा त्यांच्यावरच कसं बुमरँग होतंय हे आजच्या व्हिडिओमधून जाणून घ्या मित्रांनो. मात्र मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची ही छोटीशी क्लिप आवर्जून बघा.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम।
दावोस येथे जागतिक आर्थिक परिषद भरते. या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये अनेक देशातील लोक सहभागी होतात, व्यावसायिक सहभागी होतात, मोठमोठ्या कंपन्या सहभागी होतात. देशातली अनेक राज्ये, वेगवेगळ्या देशातली अनेक राज्ये या परकीय कंपन्यांना, या मोठमोठ्या कंपन्यांना आपल्या राज्यामध्ये येऊन उद्योग उभारण्यासाठी, गुंतवणूक करण्यासाठी वेगवेगळ्या सवलती जाहीर करतात आणि त्यांना आकर्षित करण्याचा पुरेपूर प्रयत्न करतात. असाच प्रयत्न देवेंद्र फडणवीस आणि उदय सामंत सध्या महाराष्ट्रासाठी या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये करत आहेत. मात्र उदय सामंत आणि देवेंद्र फडणवीस जसे या जागतिक आर्थिक परिषदेला निघाले दावोसला, तशी लगेच कोमटरावांकडून आणि पेंग्विनकडून टीका सुरू झाली. कोमटरावांचं म्हणणं असं आहे की जर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला गुंतवणूक आणायची असेल तर मग दावोसला जाण्याची गरजच काय आहे बरं? मी नाही का घरामध्ये बसून होतो तरी सुद्धा मी महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक आणतच होतो ना. या लोकांना काही कामधंदे करायचे नसतात, यांना फक्त फिरायचं असतं आणि म्हणून हे दावोसला जागतिक आर्थिक परिषदेमध्ये सामील होण्यासाठी गेलेले आहेत. बघा कोण बोलतंय तर 2.5 वर्ष घरामध्ये बसलेले आपले फेसबुक लाईव्ह करणारे तिन्ही त्रैलोक्याचे बेस्ट CM, जो माणूस आपल्या कार्यकाळामध्ये केवळ 2 वेळा मंत्रालयामध्ये गेलेला होता, तो माणूस दावोसच्या devendra fadanvis आणि उदय सामंत यांच्या दौऱ्यावर टीका करतोय. बरं, दावोसला या अगोदर यांचे चिरंजीव गेलेले होते, मात्र यांचे चिरंजीव तेव्हा दावोसला एकटे गेलेले होते का? तर नाही. दावोसला जाताना आपल्यासोबत हे बर्फ बर्फ खेळण्यासाठी यांच्या राज्यसभेवरच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांना देखील घेऊन गेलेले होते. सोबतच यांचे बॉलिवूडचे जे मित्र आहेत डिनो मोरिया यांना सुद्धा दावोसला आपल्यासोबत घेऊन गेलेले होते. बरं, दावोसची आर्थिक परिषद संपल्यानंतर आदित्य ठाकरे लगेच mumbai मध्ये परत आले का? तर नाही, आदित्य ठाकरे परत आलेले नाही. आदित्य ठाकरे त्यानंतर लंडनला काही दिवस थांबले, तिथे त्यांनी मजा मजा केली आणि मग त्यांची सुट्टी संपल्यानंतर, एन्जॉय संपल्यानंतर ते mumbai मध्ये दाखल झाले. खरं तर दावोसच्या आर्थिक परिषदेमध्ये सामील होण्याचा हा बालहट्ट जो काही आदित्य ठाकरे यांचा होता तो कोमटरावांनी पूर्ण केला. खरं तर तेव्हा पेंग्विन ठाकरे हे उद्योगमंत्री नव्हते, तर ते पर्यावरण आणि पर्यटन मंत्री होते. पर्यावरण आणि पर्यटन मंत्री असताना दावोसच्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये समाविष्ट होण्याचं किंवा सामील होण्याचं यांचं प्रयोजनच काय होतं? तर प्रयोजन काहीही नव्हतं. यांना फक्त सरकारी तिजोरीवर मजा करायची होती. यांना सरकारी तिजोरीवर दावोसमध्ये जाऊन, लंडनमध्ये जाऊन बर्फ बर्फ खेळायचा होता आणि म्हणून पेंग्विनने आपल्या पप्पांकडे बालहट्ट केला आणि पप्पांनी पेंग्विनचा हा बालहट्ट पूर्ण केला आणि पेंग्विनसोबत प्रियंका चतुर्वेदी यांना गार्डियन म्हणून दावोसला पाठवलं. दावोसला गेल्यानंतर पेंग्विननं महाराष्ट्रासाठी किती गुंतवणूक आणली हे एकदा पेंग्विनने आणि त्याच्या पप्पांनी सांगावं. महाराष्ट्रामध्ये बसून आपण शेतकऱ्यांसाठी काही प्रमाणामध्ये वर्क फ्रॉम होम करू शकतो का, असं काहीतरी बडबड करणाऱ्या त्यांच्या वडिलांना एवढं तरी माहीत आहे का की दावोसला जी जागतिक आर्थिक परिषद भरलेली आहे त्या परिषदेमध्ये कोणकोणत्या कंपन्या समाविष्ट आहेत किंवा कोणकोणत्या कंपन्या आलेल्या आहेत, कोणकोणत्या कंपन्या महाराष्ट्रामध्ये पर्यायानं भारतामध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत, कोणी उत्सुक आहे की नाही हे तरी या कोमटरावांना माहीत आहे का? बरं, ज्या कंपन्या भारतामध्ये आणि मुख्यत्वे करून महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत त्यांच्या नेमक्या गरजा काय आहेत, त्यांच्या नेमक्या महाराष्ट्राकडून अपेक्षा काय आहेत हे तरी कोमटरावांना माहीत आहे का? किंवा एखाद्या कंपनीला जर महाराष्ट्रामध्ये उद्योग उभारायचा असेल तर त्यासाठी कोणते निकष असतात, आपल्याला काय काय करावं लागतं, कोणकोणत्या गोष्टींची पूर्तता करावी लागते, त्या कंपनीसोबत आपल्याला कसं डील करावं लागतं, याची थोडीफार कल्पना तरी वर्क फ्रॉम होम करणाऱ्या या बेस्ट CMला काहीतरी माहीत असेल का हो या बाबतीतलं? यांना काहीही माहीत नाही. फक्त devendra fadanvis आता कुठली तरी एखादी गोष्ट करत आहेत म्हटल्यावर त्यावर टीका करायची आणि TRPचं मायलेज उचलायचं, एवढंच या कोमटरावांना आणि पेंग्विनला सध्या काम उरलेलं आहे.
खरं तर यांचं टीका करण्यामागचं सगळ्यात मोठं कारण हे आहे की आता BMCच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि यांना यांचं अस्तित्व दाखवून द्यायचं आहे, स्वतःचं अस्तित्व दाखवून द्यायचं आहे. तर मग आता रडारड करून काहीही फायदा नाही आहे. माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, माझं चिन्ह चोरलं अशी रडारड करून बघितली, मात्र विधानसभेमध्ये त्यांच्या या रडारडीला महाराष्ट्राने अजिबातच भीक घातलेली नाही. मग आता काय करावं बाबा? तर मग आता आपण असं करूया, आपण किती ज्ञानी आहोत, आपण किती हुशार आहोत आणि सगळ्याच विषयांमधलं आपल्याला कसं ज्ञान आहे हे आता आपण जगाला दाखवूया. म्हणजे जगाला सुद्धा वाटेल की बघा बघा, हो हो, हाच तिन्ही त्रैलोक्याचा बेस्ट CM आहे. आणि म्हणून कोमटरावांनी devendra fadanvis आणि उदय सामंत यांच्यावर दावोसला गेल्यावरून टीका करायला सुरुवात केली की दावोसला जाण्याची गरज काय आहे, दावोसला जाऊन तुम्ही काय साध्य करणार आहात, तुम्हाला जर महाराष्ट्रामध्ये परकीय गुंतवणूक आणायची असेल तर तुम्ही इकडे तिकडे भटकत बसण्याची काय गरज आहे. म्हणजे यांची अपेक्षा काय आहे की devendra fadanvis असोत किंवा उद्योगमंत्री उदय सामंत असोत, यांनी परकीय गुंतवणूक किंवा मोठ्या कंपन्या महाराष्ट्रामध्ये मोठे उद्योग प्रकल्प आणण्यासाठी इकडे तिकडे जाण्याची अजिबातच गरज नाहीये. यांचा सल्ला असा आहे की ज्याप्रमाणे मी माझ्या घरामध्ये मस्तपैकी बसून असायचो तसेच तुम्ही सुद्धा तुमच्या तुमच्या घरांमध्ये मस्त बसून राहा आणि ज्यांना यायचं असेल महाराष्ट्रामध्ये त्यांना येऊ द्या, ज्यांना नसेल येऊ द्यायचं त्यांना नका येऊ देऊ. अहो कोमटराव, एखादा पक्ष चालवणं आणि सरकार चालवणं यामध्ये खूप फरक आहे हो. तुम्ही अत्यंत बेशरमपणे आणि निर्लज्जपणे तुमच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना सांगता की ज्यांना कोणाला आमच्या पक्षामध्ये आमच्या गटामध्ये थांबायचं असेल त्यांनी आमच्या गटामध्ये थांबायचं किंवा ज्यांना थांबायचं नसेल त्यांनी खुशाल इथून चालते व्हा. त्याप्रमाणेच उद्धव ठाकरे यांची नीती आहे का की ज्या कंपन्यांना महाराष्ट्रामध्ये यायचं असेल त्यांनी यावं, ज्यांना नसेल यायचं त्यांनी खुशाल निघून जावं. अहो असं बोलून नसतं चालत साहेब, असं बोलल्यानं ना महाराष्ट्राचं नुकसान होणार आहे, यामध्ये तुमचं काहीच नुकसान नाहीये. कारण तुम्ही आतापर्यंत BMCची तिजोरी 25 वर्ष लुटून लंडन इकडे तिकडे भरपूर प्रॉपर्टी जमवून ठेवलेली आहे. मात्र महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता ही तुमच्या इतकी श्रीमंत अजिबातच नाहीये, शिवाय ती तुमच्या इतकी ऐतखाऊ अजिबातच नाहीये. आयत्या पिठावर रेघोट्या मारण्यामध्ये तुमचा हात कोणीही धरू शकत नाहीये. मात्र महाराष्ट्रातला हा प्रत्येक मराठी माणूस हा स्वाभिमानी आहे, त्याला कष्टाची भाकरी लागते, तुमच्यासारखं फुकटचं खायला त्याला अजिबातच जमत नाही. आणि त्याला कष्टाची भाकरी मिळावी, त्याच्या घामाचा पैसा त्याला मिळावा, त्याच्या घामाचा मोबदला त्याला योग्य रीतीने मिळावा आणि तो देखील सन्मानपूर्वक मिळावा, यासाठी मोठे उद्योग महाराष्ट्रामध्ये येणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच मुख्यमंत्री devendra fadanvis आणि उद्योगमंत्री उदय सामंत दावोसला जागतिक आर्थिक परिषदेमध्ये सामील होण्यासाठी गेलेले आहेत. आणि महाराष्ट्राला खात्री आहे की हे दोघे जण नक्कीच महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर मोठ्या मोठ्या प्रकल्पांची, मोठ्या मोठ्या उद्योगांची गुंतवणूक निश्चितच आणणार, जेणेकरून महाराष्ट्र प्रगतीपथावर वेगाने धावायला सुरुवात करेल. तुमच्यासारखं प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक प्रकल्पाला किंवा प्रत्येक उद्योगाला नकार घंटा वाजवत विरोध करणं ही एक वेगळी गोष्ट असते. मात्र जे काही चांगलं आपल्याला महाराष्ट्रासाठी करता येईल त्यासाठी जर देवेंद्र फडणवीस आणि उदय सामंत प्रयत्न करत असतील तर त्यांना त्यांचे प्रयत्न करू द्या. तुमच्या गटामध्ये सध्या जी गळती लागलेली आहे त्या गळतीकडे तुम्ही जरा जास्त लक्ष द्या. महाराष्ट्रामध्ये कोणते उद्योगधंदे यावेत आणि कोणते येऊ नयेत हे आता तुम्ही ठरवण्याची अजिबातच गरज नाहीये. तुम्ही आता फक्त एकच काम करायचं आहे की तुमच्या गटामध्ये सध्या अशी कुजबूज चालू आहे की तुमच्या गटातले 10 ते 15 आमदार हे शिंदे सेनेमध्ये जाणार आहेत. आता त्यांना सुद्धा असंच म्हणणार आहेत का की जा, ज्याला जायचंय त्यानं जा? आणि असं जर म्हणणार असाल तर मग त्या 10 ते 15 निवडून आलेल्या आमदारांचं शिंदे सेनेमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस आणि उदय सामंत दावोस येथील जागतिक आर्थिक परिषदेमध्ये गेलेले आहेत. ते काही तिथे पेंग्विनसारखे बर्फ बर्फ खेळायला गेलेले नाहीयेत. त्यामुळे कोमटरावांनी उगाच उचलली जीभ लावली टाळायला असं करत प्रत्येक गोष्टीवर टीका टिप्पणी करणं बंद करावं. आपण आपल्या कार्यकाळामध्ये काय केलेलं आहे याचं थोडं अवलोकन करावं. या माणसानं ते अवलोकन करणं अजिबातच शक्य नाहीये. या माणसाकडून तशी अपेक्षा करणं सुद्धा अत्यंत चुकीचं आहे. मित्रांनो, हा माणूस असाच इथून पुढे BMCच्या निवडणुका होईपर्यंत देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर अशीच टीका टिप्पणी करत राहणार आहे. मात्र देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्रातर्फे, या देशातर्फे एक मराठी माणूस म्हणून, एक हिंदू म्हणून आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. देवाभाऊ, महाराष्ट्रासाठी खरंच खूप मोठी गुंतवणूक घेऊन या, महाराष्ट्राला प्रगतीपथावर न्या, महाराष्ट्राचा विकास आणि महाराष्ट्राची प्रगती होईल यासाठी तुम्ही अहोरात्र प्रयत्न करत आहात. त्यांना आमच्या मनस्वी शुभेच्छा आणि दावोसमधून परतत येताना मोठी गुड न्यूज महाराष्ट्रासाठी तुम्ही नक्कीच घेऊन याल अशी आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. मित्रांनो, तुमचं सुद्धा जर असंच मत असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र रामभजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. पुढच्या पिढीला सुद्धा हेच मूळ पवित्र राम भजन ऐकवा, शिकवा. ही काळाची गरज आणि आपली नैतिक जबाबदारी आहे. हिंदू प्रपंच आणि Maha Prapanch या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, म्हणजे आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या रोजगाराच्या आणि अर्थार्जनाच्या नव्या योजना, नवे उपक्रम धडाडीने राबवता येतील, ज्याची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. म्हणूनच पुन्हा एकदा विनंती आहे की कुठलीही गोष्ट करण्यासाठी आर्थिक पाठबळ असणं गरजेचं आहे. म्हणूनच विनंती, जॉईन बटनला क्लिक करून Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या.
आजचा विषय कसा वाटला, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.